परभणी जिल्ह्यातील पाथरी या ठिकाणी स्वयंश्री साईबाबा यांचे जन्म झाले होते. या ठिकाणी त्यांचे जुने घर होते आणि तसंच त्यांचे वापरण्यात आलेले सामान सुद्धा होते आणि या ठिकाणी सर्व देवाचे दर्शन एका ठिकाणी झाले. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी निघालतो पाथरी या ठिकाणी श्री साईबाबा यांचे दर्शन करायला. वातावरणाचा आनंद घेत आम्ही सरळ आलो मंदिरापाशी. मंदिरापाशी असे छोटे छोटे स्टॉल होते. या मंदिरापाशी नंदीचे दर्शन करून आम्ही सरळ मंदिरामध्ये आलात. मंदिरामध्ये अशी अद्भुत आणि अशी सुंदर अशी साईबाबाची मूर्ती होती. या ठिकाणी मी दर्शन इथे केलो. मंदिराचं असं सुंदर असं वातावरण होतं. या ठिकाणी साईबाबाचे चरण स्पर्श करून मी सरळ आलो या अद्भुत गाडीपाशी. या ठिकाणी साईबाबाची पालखी निघत होती. या गाडीमध्ये ह्या सुंदर अशा पालखीमध्ये स्वयंश्री साईबाबा विराजमान होते. या ठिकाणी पुन्हा मी निघालो द्वारकामाईकडे. द्वारकामाईपाशी आलो. या ठिकाणी या ठिकाणी साईबाबाची धुनी होती. धुनी येथे बघून आम्ही सरळ साईबाबापाशी आलो. या ठिकाणी साईबाबाची मी चरणस्पर्श केलो. म्हणलं तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या आणि असंच मला सफलता मिळू द्या. या ठिकाणी भक्तांसाठी राहण्यासाठी उत्तम असे भक्तनिवास सुद्धा होते. तुम्ही पण लवकरच या ठिकाणी या सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी साईबाबांचा जन्म झाला होता. पुन्हा या ठिकाणी मी मध्ये आलो. या ठिकाणी पूर्णपणे माहिती दिलेली होती. पुन्हा या ठिकाणी सर्व देवाचे दर्शन एका ठिकाणी झाले. या घरामध्ये असलेले साईबाबांची पवित्र अशी विहीर बघितली. या ठिकाणी साईबाबा पाणी येथे प्यायचे. या ठिकाणी सर्व देवाचे एकत्र दर्शन करून खूप मनाला आनंद झाला. पुन्हा या ठिकाणी मी निघालो साईबाबांच्या घरापाशी. इथं आल्याला असा अनुभव झाला की मी सरळ साईबाबाच्या घरामध्ये आलो. एवढं सुंदर असं साईबाबांचं घर होतं. या ठिकाणी साईबाबांचे सामान सुद्धा होते. साईबाबांचे एवढे सुंदर घर बघून मी सरळ बाहेर आलो. या ठिकाणी साईबाबाची छोटीशी अशी सुंदर अशी पालखी होती. या ठिकाणी साईबाबांच्या मंदिराचं असं काही वातावरण होतं. मंदिर इथे बघून मी सरळ निघालो सोनपेठकडे जायच्या रस्त्याला. आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. उद्या भेटू एक नवीन. Bye bye.